आपल्या नाभिक समाजाचे एक बांधव आणि ओबीसीचे कार्यकर्ते यांच्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये जो अत्यंत निर्घृण असा हल्ला तेथील मराठा समाजाने केलेला आहे, त्या हल्ल्याचा आम्ही महाराष्ट्रातील सर्व नाभिक समाज आणि ओबीसी समाज हा तीव्र निषेध करत आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये आम्ही गेली 2 वर्ष आमच्या समाजामध्ये ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश करू नका अशी मागणी करत आहोत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तसं आश्वासन दिलेलं आहे, तरीसुद्धा मराठा समाज हा आमच्या ओबीसी समाजामध्ये घुसखोरी करून आणि गावागावात आमच्या 12 बलुतेदारांना त्रास देऊन त्यांना जे सळो की पळो करत आहे, ही अत्यंत दुर्दैवी घटना असून आम्ही या सोलापूर शहर आणि जिल्हा नाभिक समाज महामंडळ आणि ओबीसी संघटना याचा तीव्र निषेध करतो आणि आमची मागणी आहे की आमचे बंधू नाभिक समाजाचे त्यांच्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करून त्यांच्यावर, हल्लेखोरावर, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन सादर करून आज केली आहे. आणि या संदर्भात जर मुख्यमंत्र्यांनी तातडीने त्यांच्यावर कारवाई केली नाही, कठोर कारवाई केली नाही, तर येत्या 15 ऑगस्ट रोजी आम्हाला नाईलाजास्तव तीव्र आंदोलन त्या दिवशी करावं लागेल असा इशारा मी या ठिकाणी देत आहोत.